नमस्कार, मी अनुषा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. कल्याण डोंबिवली लोकसभा म्हणा किंवा विधानसभा मतदारसंघ म्हणा, तिथले शिवसेना आणि भाजपमधले वाद हे आता गोळीबारापर्यंत पोहोचलेले आहेत. 2 फेब्रुवारी 2024ला शिंदेंच्या शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्यावर भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी थेट त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये महेश गायकवाड यांची प्रकृती ही अत्यंत गंभीर झालेली आहे. आता सत्तेत राज्यात एकत्र असून सुद्धा शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये उडणारे खटके हे काही नवीन नाही आहेत, पण कल्याण हा असा मतदारसंघ आहे, कल्याण लोकसभा, की जिथे सतत भाजप आणि शिवसेनामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचे खटके हे उडतच असतात, सतत त्यांच्यावर वाद होत असतात. कधी एकमेकांना आव्हानं दिली जातात, कधी रस्त्यावर लढाई होते, कधी शिवीगाळ होते, कधी सोशल मीडियावर वाद होतात आणि आता हेच वाद गोळीबारापर्यंत पोहोचलेले आहेत. कल्याण डोंबिवली या लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणा किंवा विधानसभा मतदारसंघ जे तिथले आहेत तिथे म्हणा, शिवसेना आणि भाजपचं कसं विळा भोपळ्याचं नातं राहिलेलं आहे गेल्या काही वर्षांमध्ये, हेच आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आता दोन पक्ष हे जर एकत्र सत्तेत असतील आणि तरी सुद्धा स्थानिक पातळीवर लढाया होत असतील, वाद होत असतील, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने कारण असतं निवडणुका आणि त्याच्यासाठी असलेली त्या त्या नेत्यांची महत्वाकांक्षा. गणपत गायकवाड हे आत्ता जरी भाजपचे आमदार असले तरी सुद्धा 2009 पासून ते सलग 3 वेळेला विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. 2009 आणि 14ला अपक्ष, 2015ला भाजप सत्तेत असताना भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. अगदी देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत तो पक्षप्रवेश झालेला होता आणि त्याच्यानंतर 2019ला भाजपच्या तिकिटावर कल्याण पूर्व या विधानसभा मतदारसंघातनं ते निवडून गेले. पण आता मुद्दा येतो तो महत्वाकांक्षेचा. का? कारण की याच विधानसभा मतदारसंघामधूनच येतात शिंदेंच्या शिवसेनेचे महेश गायकवाड, जे श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक समजले जातात. श्रीकांत शिंदे हे त्यांच्या पाठीशी असल्याचं सुद्धा समजलं जातं. आता खरं तर याच मतदारसंघामध्ये एकीकडे कल्याण पूर्वमधनं गणपत गायकवाड हे अर्थातच इच्छुक असणार आहेत, त्यांना पुन्हा तिकिटाची अपेक्षा असणार आहे, कारण ते तिथनंच सलग 3 वेळेला आमदार सुद्धा राहिलेले आहेत. पण तिथूनच महेश गायकवाड यांना मात्र शिंदेंच्या शिवसेनेचं समर्थन असल्यामुळे कुठेतरी तेच तिकीट जागा वाटपात त्यांना जाईल का याची सुद्धा अधूनमधून कुजबूज ही होत असते आणि त्याचीच भीती सुद्धा ही सतावत असते. याचं कारण काय आहे, तर याच्यासाठी आपल्याला 2019 मध्ये पुन्हा एकदा डोकवायला हवं. 2019ची जेव्हा विधानसभेची निवडणूक झालेली होती त्यावेळेला गणपत गायकवाड हे भाजपचे उमेदवार होते, युतीचे उमेदवार होते. शिवसेना भाजप एकत्रच होती निवडणूक लढवत आणि युतीचे ते उमेदवार होते. पण तरी सुद्धा त्यावेळेला शिवसेनेने बंडखोरी केल्याचा आरोप झाला आणि ज्यांनी बंडखोरी केली त्यांना सुद्धा महेश गायकवाड यांची फूस असल्याचा आरोप सुद्धा हा गणपत गायकवाड यांचा होता. आणि म्हणूनच तीच गोष्ट आता सुद्धा परत होऊ शकते की जरी गणपत गायकवाड यांना युतीचे उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं तरी पुन्हा एकदा बंडखोरी होऊ शकते अशी सुद्धा शंका आहे. त्यामुळे हे तिथलं विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने झालेलं स्थानिक राजकारण आणि महत्वाकांक्षेचा मुद्दा येतो. लोकसभेच्या दृष्टीने सुद्धा मुद्दा बघायचा झाला तर आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की 2019 पासून 19 म्हणण्यापेक्षा 2014 पासूनच श्रीकांत शिंदे हे कल्याण या लोकसभा मतदारसंघातनं लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. 2019 मध्ये सुद्धा ते निवडून गेले, पण 2019 मध्ये शिवसेना आणि भाजपची युती जी आहे ती तुटलेली होती. तेव्हापासूनच तिथली जी स्थानिक भाजप आहे कल्याण लोकसभा मतदारसंघातली, त्यांच्यामध्ये कुठेतरी ही भावना रुजवायला सुरुवात झालेली होती की आता मात्र पुढचा उमेदवार जेव्हा असेल तो भाजपचाच असेल लोकसभेसाठी. पण आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये सुद्धा कशा पद्धतीने तिकडे बैठका सुरू होत्या. आता 2019 पासून स्थानिक भाजप नेत्यांनी तर तिकडे प्लॅनिंग सुरू केलेलं होतं की पुढे आपल्याला ही जागा लोकसभेसाठी भाजपला येईल म्हणून. पण स्थानिक कार्यकर्त्यांना काय माहिती होतं की 2022ला सत्तांतर होईल आणि पुन्हा शिवसेना आणि भाजप एकत्र येईल. त्यामुळे आता पुन्हा एकदा तिकडनं भाजप नाही तर श्रीकांत शिंदे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात आहे. याच्यामुळे स्थानिक भाजप नेत्यांमध्ये काहीशी नाराजी जी आहे ती पाहायला मिळत होती. हीच नाराजी मधल्या काळामध्ये आपल्याला तिथे झालेल्या बैठकांमधनं सुद्धा दिसून येत होती की ज्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांना आपण सहकार्य करणार नाही, इथे कल्याण लोकसभा मतदारसंघावर भाजपचाच दावा आहे, हे जे दावे आहेत हे अगदी गणपत गायकवाडांपासून अनेक तिथले स्थानिक भाजपचे जे नेते आहेत त्यांनी करायला सुरुवात केलेली होती. सरते शेवटी त्याच्यावर पडदा जरी पडलेला असला तरी मधल्या काळामध्ये मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सुद्धा वाद होताना पाहायला मिळालेले होते. निवडणुका बाजूला ठेवायच्या झाल्या तरी सुद्धा नंदू जोशी जे डोंबिवली पूर्वचे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर सुद्धा विनयभंगाचा गुन्हा हा दाखल झालेला होता. आता तिकडे गणपत गायकवाड असतील किंवा स्थानिक भाजपचे नेते असतील यांचं सुद्धा असं कुठेतरी म्हणणं आहे की गृह खातं हे तर भाजपकडे आहे, देवेंद्र फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आहेत, तरी सुद्धा त्याचा आपल्याला कुठे फारसा फायदा होत नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे नंदू जोशी यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला, भाजपवर एक प्रकारे अशा पद्धतीने गुन्हे दाखल होत आहेत असे सुद्धा आरोप हे स्थानिक भाजपकडनं कल्याण या लोकसभा मतदारसंघातनं जे सगळे नेते येतात त्यांच्याकडनं होताना पाहायला मिळाला. तर अशा पद्धतीची ही जी कुरबुरी ज्या आहेत या आपल्याला स्थानिक पातळीवर शिवसेना आणि भाजपच्या कल्याण डोंबिवली या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांमध्ये वारंवार होताना पाहायला मिळतात. आता गणपत गायकवाड यांची शिवसेनेच्या विरोधातला हा जो वाद असेल किंवा त्यांच्या टीका असतील याला धार जी आहे ती 2009 पासूनच आहे, कारण 2009लाच अपक्ष असताना शिवसेनेच्याच पुंडलिक म्हात्रे यांना हरवून गणपत गायकवाड हे आमदार झालेले होते, तेव्हापासूनच त्यांचा शिवसेनेचा विरोध हा आपल्याला पाहायला मिळतोय. पण हे वाद काय तिथपर्यंतच म्हणजे निवडणुकांपुरताच थांबलेले नाहीयेत, म्हणजे असं का नाहीये की वाद हे कायम भाजपकडनं होत आहेत, कधी कधी शिवसेनेकडनं सुद्धा आव्हानं ही भाजपला तिथे स्थानिक पातळीवर देण्यात आलेली आहेत. 2015 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या वेळेला सुद्धा प्रचाराच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांची एक सभा ही कल्याण डोंबिवलीमध्ये झालेली होती, ज्या वेळेला तुम्हाला लक्षात असेल ती सभा यासाठी महत्त्वाची आहे कारण की त्याच वेळेला तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी भर सभेत सांगितलेलं होतं की मी माझ्या पदाचा, मंत्रिपदाचा राजीनामा देतो. त्याच वेळेला एकनाथ शिंदे यांनी हे म्हटलेलं होतं की भाजपकडून पोलिसांच्या मदतीने शिवसैनिकांची दडपशाही सुरू होत आहे, अशा पद्धतीने त्यांनी आरोप सुद्धा त्यावेळेला तत्कालीन एकत्र सत्तेत असून सुद्धा भाजपवर केलेले होते. सोबतच एकटे एकनाथ शिंदे नाही तर स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा असं म्हटलेलं होतं की सरकार मस्तीत असेल तर आम्ही सरकारचा पाठिंबा काढून घेऊ, अशा पद्धतीने सुद्धा इशारा हा उद्धव ठाकरेंनी त्यावेळेला दिलेला होता. बरं, जर शिवसेना अशा पद्धतीची भाषा ही वापरत असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक आहे पण गोष्टी मात्र राज्य पातळीच्या दृष्टीने सुरू होत्या. याचं कारण होतं कारण की तिथल्या काही शिवसैनिकांना तडीपार करण्यात आलेलं होतं, ज्याचा राग हा या सभांमधनं निघताना आपल्याला पाहायला मिळाला. तेव्हाही गृह खातं हे अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, जे मुख्यमंत्री सुद्धा होते त्यावेळेला. आता शिवसेनेने सगळा हा राग व्यक्त केल्यानंतर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री होते त्यांनी मात्र या सगळ्या गोष्टीला नौटंकी म्हटलेलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जर आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करत असाल आणि त्यांचं अपहरण करत असाल आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला तडीपारीच्या नोटिसा बजावण्यात आलेल्या असतील तर त्याच्यावर काही होऊ शकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन यांनी म्हटलेलं होतं. आणि शिवसेनेच्या दहशतीला स्थानिक भाजपने घाबरू नये असं सुद्धा त्यावेळेला सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे हा जो वाद आहे तिकडे कल्याण डोंबिवलीतला, तो एकीकडे श्रीकांत शिंदे वर्सेस गणपत गायकवाड हा तर आहेच, पण त्या पलीकडे सुद्धा अशा पद्धतीने शिवसेना भाजपमध्ये सतत तिथे खटके उडताना आपल्याला पाहायला मिळतात. कधी महानगरपालिका निवडणुका, कधी विधानसभा, तर कधी लोकसभा सुद्धा. आता सुद्धा वाद जे आहेत ते काही विकास कामं, निधी वाटप याच्यावरनं सुद्धा झालेले आहेत. नुकतंच वालधुनी इथे एक लायब्ररी सुरू करण्यात आलेली, म्हणजे लायब्ररीचं खरं तर बांधकाम झालेलं होतं, ग्रंथालय जे आहे ते तयार करण्यात आलेलं होतं, पण त्याचं उद्घाटन झालं नाही. मात्र तिकडे सगळे जे बॅनर्स लागले त्याच्यावर श्रीकांत शिंदे यांचा फोटो लावण्यात आला. यावर सुद्धा गणपत गायकवाड यांनी आक्षेप घेतलेला होता, त्यांना ते फारसं रुचलेलं नव्हतं. जसं मी मगाशी म्हटलं की काही वेळेला हे वाद रस्त्यावर पाहायला मिळतात, तर काही वेळेला हेच वाद सोशल मीडियावर सुद्धा पाहायला मिळतात. काही दिवसांपूर्वीच गणपत गायकवाड यांनी श्रीकांत शिंदे, शिवसेना यांच्या विरोधात सुद्धा काही पोस्ट ज्या आहेत त्या सोशल मीडियावर केलेल्या होत्या, पण पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यानंतर मात्र त्या पोस्ट हटवण्यात आल्या. आता खरं तर अशा पद्धतीचे हे जे सगळे स्थानिक वाद होत असतात ते काय रोज चर्चेत येत नसतात, रोज त्याच्या बातम्या होत नसतात, पण त्या त्या पक्षांच्या पक्षश्रेष्ठींपर्यंत मात्र ते वाद नक्कीच पोहोचत असतात. स्थानिक पातळीवर शिवसेना भाजपमध्ये हे खटके उडतायत हे अर्थात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचत असणार. गणपत गायकवाड यांचं सुद्धा अलीकडच्या काळामध्ये असं म्हणणं होतं की आपल्याकडे गृह खातं असून सुद्धा पोलिसांचं सहकार्य हे आपल्याला होताना पाहायला मिळत नाही. त्याच्यानंतर काही दिवसांनंतरच म्हणजे ऑक्टोबर 2023 मध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे एका कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त म्हणजे गायकवाड यांच्या कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त गणपत गायकवाड यांना भेटलेले होते आणि आपण म्हणजे भाजप त्यांच्या पाठीशी आहे अशी त्यांना हमी देण्यात आली. तर त्याच वेळेला कल्याण महोत्सवामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महेश गायकवाड यांना जाहीर त्या व्यासपीठावरून म्हणालेले होते की आपण महेश गायकवाड यांच्या पाठीशी आहोत. त्यामुळे कल्याण डोंबिवली हा लोकसभा मतदारसंघ आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळेला अतिशय इंटरेस्टिंग फाईट ही तिथली होणार आहे. राहता राहिला प्रश्न तो म्हणजे की खरं तर कल्याण डोंबिवली या लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर सध्या तरी ती जागा कल्याण मधली जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेकडे राहील, म्हणजे श्रीकांत शिंदे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात आहे. पण त्या बदल्यात भाजप ठाणे, जो खरं तर एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो, त्या ठाणे लोकसभा मतदारसंघावर मात्र दावा करेल, कारण की राजन विचारे जे ठाण्याचे खासदार आहेत ते एकनाथ शिंदे नाही तर उद्धव ठाकरेंसोबत आहेत आणि हे कारण पुढे करून सुद्धा कदाचित त्या मतदारसंघावर मात्र भाजप आपला दावा करू शकते आणि या एका कारणासाठी कल्याण ही जागा कदाचित शिंदेंच्या शिवसेनेकडे राहू शकते, कारण की सरते शेवटी ती शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचीच आहे. त्यामुळे तिथे अजूनही आपल्याला स्थानिक पातळीवर भाजपची अशी नाराजी ही आणखीन चव्हाट्यावर येताना पाहायला मिळेल. मात्र आता ही नाराजी केवळ रस्त्यावरच्या लढाईपर्यंत, केवळ सोशल मीडियाच्या लढाईपर्यंत राहिलेली नाहीये, तर थेट गोळीबारापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळेच या गोळीबारामागे सुद्धा असलेलं जे जमिनीच्या वादाचं कारण आहे त्यावर सुद्धा एक वेगळा व्हिडिओ तुम्ही मुंबई तकच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. सोबतच या संदर्भातले पुढचे जे अपडेट्स आहेत आणि त्यावेळेला नेमकं काय काय घडलेलं आहे, दोन्ही गटांचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. अशाच पद्धतीने दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, लेटेस्ट अपडेट्स आणि वेगवेगळ्या घडामोडींचं विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.